नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत फेब्रुवारीला वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का जाणून घ्या, काय करावं आणि काय टाळावं. नवीन वर्षातील पहिले सूर्यग्रहण सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी लागणार आहे. जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्याच्या मध्ये येतो तेव्हा सूर्यप्रकाश अंशतः किंवा पूर्णपणे अडवला जातो. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार आहे का आणि या काळात काय करावं आणि काय टाळावं याबाबत सविस्तर माहिती जाणून घेण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, खगोलशास्त्रीय आणि धार्मिक दृष्टिकोनातून सूर्य आणि चंद्रग्रहण अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. यंदा पहिले सूर्यग्रहण सतरा फेब्रुवारी रोजी लागणार आहे. फेब्रुवारीतील ग्रहण हे कंकणाकृती सूर्यग्रहण असणार आहे, ज्याला सामान्यतः अग्नीचे वलय असे सुद्धा म्हटले जाते. कंकणाकृती सूर्यग्रहणादरम्यान चंद्र सूर्यासमोर दिसतो, परंतु तो त्याला पूर्णपणे झाकत नाही. त्यामुळे सूर्याच्या काठाभोवती प्रकाशाचे एक एक तेजस्वी वर्तुळाकार वर वर्तुळ तयार होते, जे पाहण्यासारखे आहे. हे सूर्यग्रहण भारतात दिसेल का आणि या ग्रहणादरम्यान काय करावे आणि काय टाळावे हे सविस्तर जाणून घेऊया. सूर्यग्रहण दरम्यान काय करावे आणि काय करू नये. सूर्यग्रहणाच्या वेळी दुपारी झोपणे टाळावे. यावेळी अन्न शिजवू नये किंवा अन्न खाऊ नये, कारण ग्रहणाच्या वेळी बाहेर पडणाऱ्या नकारात्मक ऊर्जेमुळे अन्न अशुद्ध होते आणि ते अन्न खाल्ल्यामुळे आणि हे अन्न खाल्ल्यामुळे आपण निरोगी राहत नाही. सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी घराबाहेर पडू नये अशी धार्मिक मान्यता आहे. याशिवाय गर्भवती महिलांनी सुया, चाकू, कात्री इत्यादी धारदार वस्तूंचा वापर चुकूनही करायचा नाही. सूर्यग्रहणाच्या वेळी अन्न अशुद्ध होऊ नये म्हणून त्यावर तुळशीपत्र अवश्य ठेवलं पाहिजे. ग्रहणानंतर अशुभ प्रभाव दूर करण्यासाठी लोकांनी स्नान करणं गरजेचं आहे. सूर्यग्रहणानंतर घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी गंगाजल अवश्य शिंपडलं पाहिजे. या दिवशी तामसिक अन्न खाणं टाळलं पाहिजे. ग्रहण काळात पूजा किंवा हवन यासारखे उपक्रम आपण करू शकता. दिवस संयम आणि सकारात्मक विचारसरणीने घालवणे सर्वोत्तम मानले जाते. सर्वात महत्त्वाचा प्रश्न, हे ग्रहण भारतात दिसणार आहे का? वर्षातील पहिले सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. सूतक काळ देखील वैध राहणार नाही. तसेच खगोलीय घटना जाग तसेच खगोलीय घटना जागतिक इतर अनेक भागात स्पष्टपणे दिसणार आहेत. हे ग्रहण अर्जेंटिना, चिली, दक्षिण आफ्रिका आणि अटलांटिका यासारख्या दक्षिण भागामध्ये दिसणार आहे. सतरा फेब्रुवारी रोजी दिसणाऱ्या ग्रहणादरम्यान लोकांनी सुमारे दोन मिनिट आणि वीस सेकंदासाठी अग्नीचे वलय पाहता येणार आहे. सूर्यग्रहण दरम्यान मोठे बदल होताना दिसतात. सूर्यग्रहण म्हटले की लोकांमध्ये एक वेगळाच क्रेज बघायला मिळतो. ग्रहणाच्या कालावधीत अनेक बदल होताना दिसतात. हा दिवस खगोलशास्त्रीय महत्त्वाचा मानला जातो. बऱ्याचदा सूर्यग्रहणाच्या दिवशी काही सेकंद किंवा काही मिनिट पूर्णपणे अंधार दिसून येतो, प्रकाश नाहीसा देखील होतो. सूर्यग्रहणादरम्यान सूर्याभोवती अनेक हालचाली होताना दिसतात. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार सव्वीसमधील पहिले सूर्यग्रहण सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी असणार असून हे ग्रहण भारताच्या वेळेनुसार दुपारी तीन वाजून सव्वीस मिनिटाला सुरू होईल आणि संध्याकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटाला समाप्त होईल. हे ग्रहण भारतात दिसणार नाही, तरीसुद्धा ग्रहणाचा अशुभ परिणाम प्रत्येक जीवजंतूवर होऊ शकतो आणि याचा परिणाम मानवी जीवनावर सुद्धा पडू शकतो. कारण जगात सूर्यचंद्र एकच आहेत, म्हणून त्याचा प्रभाव म्हणून त्याचा प्रभाव आपणास ग्रहण दिसणार नाही तरीसुद्धा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू शकतो. म्हणून गर्भवती स्त्रियांनी या काळात घराच्या बाहेर जाऊ नये, अन्न ग्रहण करू नये, सूतक काळ पाळण्याची आवश्यकता नाही, पण ग्रहण काळात भोजन करणं टाळलं पाहिजे. सूर्यग्रहणाच्या काळात आपणास भोजन बनवणे, भोजन ग्रहण करणे टाळणं आवश्यक आहे, कारण याचा नकारात्मक प्रभाव आपल्या शरीरावर पडू शकतो. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये भरून ठेवलेलं पाणी किंवा अन्नावर आपणास तुळशीपत्र ठेवायचं आहे, त्यामुळे नकारात्मक प्रभाव आपल्या अन्नावर पडणार नाही.
तर मंडळी, व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.